नमस्कार मित्रांनो, देशभरासह पीएम किसान योजनेच्या लाभार्थी असंख्य शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. होय, केंद्र सरकारने पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याची तारीख जाहीर केलेली आहे. त्यामध्ये पीएम किसानच्या अधिकृत माहितीनुसार 18व्या हप्त्याची रक्कम ही 5 ऑक्टोबर रोजी शेतकऱ्याच्या खात्यात जमा केली जाणार आहे. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्याच्या बँक खात्यावर वर्षभरात 3 हप्त्यामध्ये 6-6 हजार रुपये पाठवले जातात. प्रत्येक हप्त्यात शेतकऱ्याच्या खात्यात 2,000 रुपये जमा होतात. याचा अर्थ शेतकऱ्याच्या खात्यावर वर्षभरात 3 हप्ते येतात. तर यापूर्वी या योजनेचा 17वा हप्ता सरकारने 18 जून 2024 रोजी लाभार्थ्यांसाठी जाहीर केला होता. सदर हप्ता DBTद्वारे लाभार्थीच्या बँक खात्यात हस्तांतरित केला होता. त्यानंतर आता 18वा हप्ता 5 ऑक्टोबर रोजी करण्यात येणार आहे. दरम्यान पीएम किसान 18व्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या सर्व शेतकरी बांधवांनी ई-केवायसी करणे खूप महत्त्वाचे आहे. जर कोणत्याही लाभार्थ्याची ई-केवायसी प्रक्रिया झाली नसेल, तर तो पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता मिळण्यास पात्र राहणार नाही आणि तो योजनेचा लाभापासून वंचित राहील. या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर ई-केवायसी प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. तर ई-केवायसी कशी करायची ते बघू. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी ई-केवायसी कशी करावे ही जाणून घेऊया. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला pmkisan.government.in या वेबसाईटवर जायचं आहे. त्यावर होम पेजवर फार्मर्स कॉर्नर विभागात जाऊन तुम्हाला ई-केवायसीचा पर्याय निवडायचा आहे. तुमचा 12 अंकी आधार क्रमांक टाका आणि शोधा पर्यायावर क्लिक करा. आधारशी लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर मिळालेल्या OTP enter करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा किंवा OTP आधारित ई-केवायसी मोबाईल नंबरवर पाठवलेल्या वन टाईम पासवर्ड व OTP वापरून ओळख सत्यापित करा किंवा CSC केंद्रावर बायोमेट्रिक ई-केवायसी जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट देऊन तुम्ही ई-केवायसी करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.